वसमत नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 3 ब मधून नदीम सौदागर जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज आता दाखल केला आहे आणि ते अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. खरं तर नदीम सौदागर जे आहेत ते काँग्रेसचे नगरसेवक देखील राहिलेले आहेत. आपल्यासोबत स्वतः नदीम सौदागर आहेत. मला सांगा, राष्ट्रवादीकडून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि आता अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरला.
हो, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक 3 ब मधून उमेदवारी मागितली होती. मात्र काही राजकीय लोकांनी माझा तिकीट काटला आहे, म्हणून मी आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवित आहे.
काय विकासाचे मुद्दे घेऊन आता तुम्ही जनतेसमोर जाणार आहात आणि जनता तुमच्या सोबत आहे का तुमच्या प्रभागामध्ये 3 मध्ये?
मी 2016 पहिले नगरसेवक होतो काँग्रेस पक्षाकडून. नगरसेवक असताना मी प्रभागातले प्रत्येक लोकांपर्यंत आम्ही कामं केले आहे. नाली आहे, रोड, आरोग्याच्या विषय, शिक्षणाच्या विषय आणि कोरोना काळामध्ये जेव्हा लोक खूप घाबरलेले होते तेव्हा मी लोकाला उचलू उचलू आम्ही या दवाखान्यात घेऊन चाललो आहे आणि या प्रभागामध्ये माझं काम आहे आणि माझ्या कामाला बघूनच लोक माझ्यासोबत जुळलेले आहे.
राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत त्यांनी तुम्हाला AB form दिला नाही, मग तुम्ही आता अपक्ष लढताय आणि आता प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे? पथदिव्याचे प्रश्न असतील, हायमास्टचे प्रश्न असतील, नाली रस्त्याचे प्रश्न असतील, विशेष काय उपक्रम राबवणार आहात आता?
आता तेच आम्ही शिक्षणाच्या माध्यमातून जास्त आम्ही हे म्हणजे हे देणार आहे आणि आरोग्य प्राधान्य देणार आहे आणि आरोग्याच्या विषयी पण आम्ही खूप काम करणार आहे आणि रोड, नाली, स्वच्छता, पाणी विषय आणि लाईट विषयी आम्ही सगळं काम करणार आहे प्रभागामध्ये.
प्राधान्य. तुमचं तिकीट कापलं गेलं राष्ट्रवादीकडून, आता राष्ट्रवादीचा उमेदवार रिंगणात आहे का तुमच्या विरोधात?
हा, आमच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवार आमच्या रिंगणात आहे आणि काँग्रेसचा पण रिंगणात आहे आणि त्यांची भाषा आहे, आम्ही धनवान माणसं आहे, आम्ही असे गरीब माणसाला पैशाच्या जोरावर आम्ही निवडणूक जिंकू असे ते बोलत आहे.
राष्ट्रवादी आणि अजून कोण म्हणले?
आयफोन चौस म्हणून राष्ट्रवादीचे, काँग्रेसचं एक आहे.
अजून दुसऱ्या कोणत्या पक्षाचा उमेदवार? बरं, आणि ते असं म्हणतात की पैसेवाले आहेत आम्ही.
हां, ते असे आम्ही ते पैशाची भाषा वापरत आहे, मात्र आमच्यासोबत आम्ही काम केलेले प्रभागातले लोक आमच्यासोबत आहे आणि यांना ते लोक दाखवणार आहे की तुम्ही एका काम करणाऱ्या माणसाला लोक सोबत राहतात का तुमच्यासोबत राहतात हे तुम्हाला 3 तारखेला कळेल.
बरं, आज तुम्हाला निशाणी मिळणार होती, निशाणी मिळाली का? काय निशाणी मिळाली आणि जनतेपर्यंत कशी पोहोचवणार आहात तुमची निशाणी?
आता आम्हाला निशाणी मिळाली आहे मेणबत्ती आणि मेणबत्ती आम्ही सगळं डोर टू डोर जाऊन आम्ही सगळ्या लोकांना ती निशाणी पोहोचवणार आहे आणि पॉम्पलेट वगैरे हे छापून ते निशाणी पोहोचणार आहे.
तुमच्या विरोधात जे राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही हरवणार आहात का या निवडणुकीत?
100% आम्ही नाही, मी नाही हरवणार आहे. आमच्या प्रभागातल्या लोकांनी जे माझी ही निवडणूक आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि निश्चितच तुम्ही बघणार 3 तारखेला हे आमचे लोक आम्हाला खूप मताधिक्यानं मला निवडून देणार, हे मला खात्री आहे.
बरं, तुम्ही 5 वर्ष नगरसेवक राहिलेला आहात, आता पुन्हा मतदारांच्या दारात जात आहे मतदान मागायला. काय समस्या समोर येतात ज्या सोडवल्यात तुम्ही आणि ज्या सुटल्या गेल्या नाहीत त्या समस्या काय लोक सांगतात?
आम्ही खूप काम केलेलं आहे आणि जे बाकीचं काही राहिलं बी असलं तर आम्ही खूप खंबीर आम्ही आहे काम करायला तयार. आम्ही जे राहिलेले काम आहे ते आम्ही 100% लोकाला पण खात्री आहे माझ्या कामाविषयी की आम्ही काम करणार माणसं आहे आणि आम्ही 100% राहिलेले काम सगळं करून टाकू, काही प्रॉब्लेम.
बरं, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता, आमदार राजू नवघरे यांनी तुम्हाला उमेदवारी दिली नाही, कसं बघता याच्याकडं? का दिली नसावी उमेदवारी? दुसऱ्या उमेदवाराला का उभी दिला?
आता ते त्यांच्या विषय आहे, त्यांनाच माहीत ते कसं आहे त्याने हे केलं. माझ्यासोबत माझ्या प्रभागातली जनता आहे, मला जनतावर विश्वास आहे आणि जनता मला 100% निवडून देणार आहे हे मला खात्री आहे.
बरं, विजयाची खात्री आहे तुम्हाला?
विजयाची खात्री आहे, 100% विजयाची खात्री आहे.
नदीम सौदागर प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये विजयी होतील?
विजय होतील, 100% विजय होतील.
नक्कीच आपण पाहू शकतो नदीम सौदागर आहेत, ते पहिले काँग्रेसचे नगरसेवक राहिलेले आहेत आणि त्यांनी नगरसेवक असताना आपल्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 3मध्ये बराचसा विकास केला आहे आणि आता राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केला होता, पण आमदार राजू नवघरे यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी त्यांना दिली नसल्यामुळे ते अपक्ष उमेदवारीच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांची निशाणी जी आहे ती मेणबत्ती आहे आणि त्यांनी असं आवाहन केले जनतेला प्रभाग क्रमांक 3च्या की मेणबत्ती या निशाणीसमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करावं आणि विकासाला प्राधान्य द्यावं. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat.